नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. ठरलं तर मग या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की आता मधुभाऊंशी बोलण्यासाठी कुसुम येते आणि ती जेवणाचा आग्रह करू लागते. तेव्हा मधुभाऊ म्हणतात, अगं तुम्ही दोघीजणी जेवून घ्या, सध्या मी हवेला बसलो आहे, आता मला भूक नाहीये. परंतु ती म्हणू लागते, तुम्ही नुसते हवेला बसले असतात ना तर मी तुम्हाला बोलवायला आले नसते, पण मला माहिती आहे ना आणि तुमची मनस्थिती आम्हाला कळतं आहे, पण तुम्हीसुद्धा थोडंसं सायलीला समजून घ्या. तेव्हा ते म्हणू लागतात, अगं तुला काय वाटतं, मला हिच्याशी असं वागताना फारच चांगलं वाटतं आहे का? पण आता ह्या मुलीने असं वागायला नको होतं ना. दुसरीकडे अर्जुनला ॲडव्होकेट जोशीबद्दल कळतं, त्यामुळे तो खूपच चिडचिड करू लागतो आणि इकडे चैतन्यही त्याला समजावतो, परंतु चैतन्य म्हणतो की काय खरं कारण आहे ना हे जाणून घ्यायला हवं. दुसरीकडे मात्र आता सायलीसुद्धा तिथे मधुभाऊंना समजवण्यासाठी येते आणि मधुभाऊंच्या जवळ ती खाली बसते. तेव्हा मात्र मधुभाऊंना ती समजावते, मधुभाऊ मला माहिती आहे की माझं चुकलंच आहे ते मी मान्य केलं आहे, पण तुम्ही फक्त एकदा माझं शांतपणे ऐकून घ्यावे असं माझी विनंती आहे. तेव्हा आता मधुभाऊ तिच्याकडे बघू लागतात. त्यानंतर सायली म्हणते की मला माहिती नव्हतं की एक वर्षानंतर पुढे काय घडेल काय नाही, पण तेव्हा परिस्थितीच तशी होती की आम्हाला तो निर्णय घ्यावा लागला. तुमच्या केससाठी मी खूप वकिलांकडे फिरले, पण कोणीसुद्धा तुमची केस घ्यायला तयार नव्हतं. आणि आता त्यानंतर मात्र अर्जुन सुभेदारांचं नाव आणि नातं मला हे आता आवडू लागलं आहे. तेव्हा मात्र हे ऐकून आता मधुभाऊंना खूपच आश्चर्य वाटतं. तेव्हा ते म्हणू लागतात, पण हे सगळं खोटं आहे आणि हे काय याच्यामधलं काहीच खरं नाही. तू जे अर्जुनबद्दल बोलते आहे तो अर्जुन तरी खरा आहे का? आणि त्याच्यासारखा माणूसच मी कुठे पाहिला नाही की त्याने तुझ्या परिस्थितीचा फायदा घेतला आहे. तेव्हा मात्र आता ती म्हणू लागते, माझे अर्जुन सर अगदी 100 नंबरी सोनं आहे, तुम्हाला माहीत नाही मधुभाऊ, त्यांच्यासारखा माणूसच कुठे नाही. आता मात्र रागाने मधुभाऊ उठून उभे राहतात आणि ते ओरडतात, परंतु आजूबाजूला लोक ऐकतील म्हणून पुन्हा शांत बसतात. तेव्हा आता सायली पुन्हा त्यांना समजून सांगण्याचा प्रयत्न करते, परंतु मधुभाऊ म्हणतात, जर आता तुला शेवट सांगतो, मला त्या खोटारड्या माणसासाठी माझ्या मुलीच्या डोळ्यामध्ये पाणी आलेलं चालणार नाही. आणि आता सायली म्हणते, तुमचा शब्द मी कधी खाली पडू दिला आहे का? त्यामुळे आता यापुढेही माझ्या डोळ्यांमध्ये कधीही पाणी येणार नाही. इकडे कुसुमही म्हणते, मीही सायलीला याआधी समजवायचा प्रयत्न केला होता, पण मात्र लगेचच सायली म्हणते, हो पण प्रेम जेव्हा आपण करतो तेव्हा कोणाचा ताबा नसतो ना मधुभाऊ, तुम्ही पण प्रेम विवाह केला ना मग तेव्हा. तर आता मधुभाऊ म्हणतात, बरोबर म्हणते आहे तू, पण आमच्या नात्यामध्ये प्रेमाला आदर होता, पण तुमचा तर नातंच सगळं खोटं आहे, तुझा नवरा खोटा आहे, त्यामुळे तो करतो का तुझ्यावर एवढं प्रेम? त्याने कधी तसं सांगितलं आहे का तुला? तर तेव्हा ती म्हणते, पण मला माहिती आहे.
त्यांनी जिच्यावर पण कधी प्रेम केलं असेल ना, तर ते खूपच अगदी लकी व्यक्ती असणार आहे आणि माझं त्यांच्यावर खरंच खूप प्रेम आहे आणि आता मी त्यांच्यामध्ये गुंतत चालली आहे. आणि हे मात्र आता मधुभाऊंना आवडत नाही. इकडे मात्र आता सायली नाराज होऊन पुन्हा घरामध्ये निघून जाते. दुसरीकडे मात्र सुभेदारांच्या घरी प्रिया राहायला आलेली असते आणि आता ती सगळ्यांचं मन जिंकण्याचा प्रयत्न करत असते. नाश्ता बनवते आणि सांगू लागते की मी सगळ्यांसाठी नाश्ता बनवला आहे. तेव्हा तिला म्हणू लागतात की तू पण आमच्यासोबत नाश्ता कर. तेव्हा ती म्हणते, तुम्ही सगळ्यांनी नाश्ता केला म्हणजे माझं पोट भरल्यासारखं आहे. इतक्यातच अर्जुन आणि चैतन्यसुद्धा खाली उतरून येतात आणि तिला बघताच त्यांचा पारा अजूनच चढतो. इतक्यातच आता तन्वी अर्जुनसाठी कॉफी घेऊन येते आणि ती म्हणते, हे बघ, तुझ्यासाठी छान तुला आवडते अशी स्ट्रॉंग कॉफी करून आणली आहे. तेव्हा मात्र आता लगेचच अर्जुन जोरातच ओरडतो, विमल तुला काय सांगितलं होतं, मी कॉफी सोडली आहे आणि मला कॉफी प्यायची नाही, ही कॉफी कशाला आणली माझ्यासमोर? आता विमल काय बोलणार? इतक्यातच आता लगेचच प्रिया म्हणते, हो मला सांगितलं होतं विमलनी, तिच्यावर कशाला ओरडतो तू, पण बरोबर आहे, त्या खोट्या मुलीच्या हातनं कशाला प्यायची कॉफी. आणि असं म्हटल्यावर अर्जुन रागानेच प्रियाकडे बघू लागतो. त्यानंतर ती म्हणू लागते, पण आता ही कॉफी मी बनवली आहे ना, मग तू ती पिऊच शकतो, त्यामुळे आता तू ही कॉफी पी आणि मला माहिती आहे तू खाणार पिणार काही नाही, पण मी आहे ना आता आलेली, त्यामुळे मी तुझी चांगली काळजी घेईल. आणि शेवटी एक बालमैत्रिणीच असते ना, जिला आपण सगळं मनातलं सांगू शकतो, खोट्या व्यक्तीच्या काय नादी लागायचं. तर इकडे चैतन्य पण म्हणतो, तो नको म्हणतो आहे ना, मग कशाला उगाचच आग्रह करते. तर तेव्हा पुन्हा प्रिया म्हणते, मामी मी बरोबर बोलते आहे ना. तर आता कल्पनासुद्धा तिची बाजू घेते. इकडे मात्र कल्पना म्हणू लागते, बरोबर आहे, खोट्या व्यक्तीसाठी कशाला आपण उपाशी तापाशी राहायचं. इकडे पूर्ण आजी पण म्हणते, अर्जुन घे बरं ती कॉफी. आणि त्यानुसार आता प्रिया अर्जुनला खूप आग्रह करते आणि इकडे आता प्रिया खूप आग्रह करू लागते तर सतत अर्जुन तिला नकार देत असतो, परंतु प्रिया काही ऐकायला तयार नसते. आणि हे बघून घरातले सगळेजण खुश होतात की आता अर्जुनची कोणीतरी काळजी घेत आहे. त्यामुळे आता अर्जुन प्रचंड चिडतो आणि तो चिडूनच तो कप खाली फेकतो. त्यामुळे आता सगळी कॉफी सांडते आणि तो खूपच चिडतो. आणि हे सगळं बघून सगळेजणांना खूपच आश्चर्य वाटतं आणि रागानेच अर्जुन उठून जातो. तर लगेच पूर्ण आजी त्याला आवाज देऊ लागतात, परंतु अर्जुन काही थांबत नाही आणि अर्जुन म्हणतो, काय माहीत आता त्या खोट्या मुलीच्या मागे हे असं किती दिवस चालणार आहे. आणि इकडे मात्र प्रियाने पूर्णपणे सुभेदारांच्या घरामध्ये पुन्हा घुसण्याचा प्लॅन केलेला असतो आणि आता तिला पुन्हा अर्जुनची बायको म्हणून या घरामध्ये यायचं असतं, त्यासाठी तिची तयारी सुरू असते. इकडे मात्र आता सायली घरकाम करत असते, परंतु ती एकही काम पूर्ण करत नसते, सगळं काम अर्ध अर्ध सोडत असते. त्यामुळे आता कुसुमसुद्धा तिच्या मागे मागे फिरत असते. तू काय करते आहे नक्की असं तिला विचारते.
आणि तिला शांत एका ठिकाणी उभी करते आणि म्हणते, तुझी मनस्थिती ठीक नाहीये, तू नको काम करू, तू आराम कर, असं म्हणून आता तिला समजावू लागते. परंतु ती नकार देते की नाही, मी ठीक आहे, मी करेन काम. आणि इकडे मात्र मधुभाऊ सायलीचं सगळं वागणं बघतच असतात, परंतु आता ते सायलीला काही बोलत नाही. इकडे कुसुम मात्र तिला समजावतच असते. तेवढ्यात आता अर्जुन येतो आणि मधुभाऊ म्हणून आवाज देतो, म्हणून सगळ्यांचं लक्ष त्याच्याकडे जातं. इतक्यात सायलीलाही फार आनंद होतो आणि जेव्हा मधुभाऊ त्याला बघताच उठून उभे राहतात तेव्हा सायली भानावर येते आणि मधुभाऊंना दिलेला शब्द तिला आठवतो आणि ती लगेचच तडक किचनमध्ये निघून जाते आणि तेव्हा मात्र तिथेच भिंतीला पाठ टेकून उभी राहते आणि अर्जुन मात्र तिच्याकडे प्रेमाने बघत असतो. इकडे सायलीलाही खूप आनंद होतो की आज अर्जुन सरांचा चेहरा दिसला आणि अर्जुनलाही मनातून तेच वाटतं. तेव्हा मधुभाऊ अर्जुनला आवाज देतात की तू इथे का आला आहे? त्यानंतर अर्जुन डोळे पुसतो आणि तेव्हा तो सांगू लागतो की माझ्या घरी ही NOC आली होती आणि तुम्ही शिंदे वकिलांना ही केस द्यायची ठरवली आहे. तर तेव्हा मधुभाऊ म्हणतात, मग तू या NOCवर सही कर. परंतु अर्जुन त्यांना खूप समजावतो पण ते ऐकत नाही. मग आता अर्जुन त्यांच्या पायाही पडतो, असं करू नका, दुसरा कुठलाही वकील असेल तर मी सही करेल, पण तो वकील चांगला नाही, त्यामुळे तुम्ही त्याला ही केस देऊ नका. आणि आता त्यांना खूप विनवण्या करतो, परंतु मधुभाऊही ऐकत नाही. आणि आता अर्जुन सॉरी म्हणून तिथून निघून जातो. मी सही करणार नाही असं म्हणतो. तेव्हा आता मधुभाऊ त्याला इमोशनल ब्लॅकमेल करतात आणि म्हणतात की तुला जरा जरी लाज वाटत असेल तर तू याच्यावर सही कर, किंवा तुला माझ्या मुलीच्या डोळ्यातील पाणी जरी दिसत असेल तरी पण तू सही कर. परंतु तो काही केल्या सही करत नाही. आता मधुभाऊ म्हणतात की तुला जर सायलीची काळजी असेल, सायलीसाठी तरी यावर सही कर. आणि सायलीचं नाव ऐकल्यावर आता अर्जुन तिथेच थांबतो आणि तो त्या NOCवर सही करतो आणि पुन्हा हात जोडून नमस्कार करून तिथून निघून जातो. इकडे मात्र आता सायली प्रचंड रडते, कारण तिला अर्जुनचा अपमानही सहन होत नसतो आणि मधुभाऊंना ती थांबवू शकत नसते. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की आता सायली कुसुमला सांगत असते की त्या दिवशी आम्ही एकमेकांना मनातलं सांगू शकलो नाही, पण मला पूर्ण खात्री आहे की जेवढं मी त्यांच्यावर प्रेम करते ना तेवढंच ते सुद्धा माझ्यावर प्रेम करतात आणि आज न उद्या ही गोष्ट एकमेकांसमोर येईलच ना. आणि ही गोष्ट मात्र मधुभाऊ ऐकतात. दुसरीकडे मात्र आता अर्जुन आणि चैतन्य जोशीच्या ऑफिसमध्ये जातो आणि तेव्हा ॲडव्होकेट जोशी त्याला बघताच म्हणतो, काय रे, कॉन्ट्रॅक्ट मॅरेजचा चांगला फायदा करून घेतलास तू, आणि त्या बाईने किती चार्ज घेतला, एक वर्षाचा की पर नाईटचा घेतला? आणि हे ऐकून आता अर्जुन इतका चिडतो की तो त्याला खूपच मारतो आणि आता चैतन्य त्याला थांबवत असतो, परंतु अर्जुन आता त्याच्या नाकातोंडातून रक्त येईपर्यंत त्याला मारतो आणि तिथे मात्र मधुभाऊ आलेले असतात आणि हा सगळा प्रकार आता ते बघू लागतात. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.